महाराज राम राम.
राम राम.
मी Ram Pawar, Green Planet Bio Product या कंपनीकडून आज आपल्या ह्या सोयाबीनच्या प्लॉटला पाणी करण्यासाठी आलो आहे. प्रथम आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर रामराव राजनवाड.
हे गाव कोणतं आहे?
गाव खानापूर, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड. बरं, हे सोयाबीनला बीज प्रक्रियेसाठी काय वापरले?
ST bottle.
ST bottle.
हो.
आणि खत म्हणून काय वापरलं?
प्रोम.
प्रोम DAP आणि सोबत भूमी पॉवर.
भूमी पॉवर.
पहिली फवारी किती दिवसानं केली तुम्ही?
20 दिवसांनी.
20 दिवसानं. 20 दिवसानं पहिली फवारीसाठी काय वापरलं?
ग्रो वापरलो.
ग्रो आणि नायट्रोकिंग वापरलं आणि सोबत स्प्रोडॉन अँटी. दुसरी फवारी कोणती केली?
ब्लूम आणि नायट्रोकिंग.
ब्लूम आणि नायट्रोकिंग. दोन फवारी झाले.
हो.
तर थोडं पिकाची हे दाखवा तुम्ही मला. शेंगा कशी लागलेत?
चांगल्या प्रकारे.
बुडापासून ते शेंड्यापर्यंत लागलेलं आहे.
हो.
शेतकरी मित्र बघू शकताय, कुठला ना कुठला तुम्ही औषध वापरणारच आहे. हे शेंड्यापर्यंत शेंग लागलेली आहे बुडापासून. आणि विशेष म्हणलं तर हे आपल्या ह्याच्यामध्ये जवळपास आज 15-20 दिवस झाला पाऊस नाही आहे, तरी अशा ह्याच्यामध्ये आपण बघू शकतोय.
हो.
किती एकर आहे महाराज हे?
हे 3.75 एकर.
3.75 एकर आहे टोटल. तो बरं, तुम्ही किती वर्षापासून वापरता हे?
हे 2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले. खर्चामध्ये रासायनिकपेक्षा हे जास्त आहे का कमी आहे?
कमी आहे.
कमी आहे. बरं, तुम्ही वापरून समाधान आहे?
हा, समाधान आहे.
पुढच्या शेतकऱ्याला काय तुमचा संदेश काय राहील? वापरावं का वापरू नये?
100% वापरू.
वापरावं.
हां.
आणि यामुळे जमिनीचं पोत बी सुधरेल, उत्पन्न वाढेल आणि खर्च कमी होईल.
हो, खर्च कमी, उत्पन्न जास्त आहे.
धन्यवाद.